नमस्कार. भूमी आपल्यापासून लपवून आकाशला भेटायला जाते हे आता संघर्षणला अजिबात आवडलेलं नसतं. संघर्षण भूमीला म्हणत असतो, भूमी हे असं काय करतेस तू? तू आता माझी बायको आहेस, त्यामुळे तू आकाशकडे जाण्याचा प्रश्नच येत नाही. त्यावर भूमी म्हणत असते, संघर्षण आपल्यामध्ये झालेला करार असा आहे की या घरात मी फक्त तुझ्या मुलाची जबाबदारी घेण्यासाठी आली आहे, त्याची आई म्हणून, तुझी बायको म्हणून नाही. फक्त इतरांना काही वाटू नये म्हणून आपण फक्त लग्न केलं आहे. त्या लग्नाला मात्र काहीच अर्थ नाहीये, हे तुला देखील चांगलं माहिती आहे. हे वाक्य ऐकल्यावर आता संघर्षण चिडतो आणि बोलू लागतो, भूमी एक गोष्ट लक्षात ठेव, आपलं लग्न कायद्याने मान्य आहे आणि जर कायद्याने मान्य आहे तर तू माझी बायको ही आहेसच आणि माझा तुझ्यावर हक्क आहे. त्यावर भूमी म्हणत असते, हे बघ संघर्षण, मी आधीच तुला सांगितलं होतं की माझ्यावर फक्त आणि फक्त आकाशचाच हक्क राहणार आणि मी कायम त्याचाच विचार करणार. तू केलेली मेहरबानी मी कधीच विसरू शकत नाही. आपण जर त्याला कामाच्या बाबतीत म्हणालं ना तर ते तुझं काम होतं, पण तू त्यावेळेला मला अटकाव केलास आणि शेवटी माझ्याकडनं हे सगळं करारपत्रावर तू माझ्याकडनं सह्या घेतल्यास, लक्षात ठेव. आणि अशातच आता संघर्षण म्हणत असतो, बघतो ना यापुढे तू या घरातून बाहेर कशी पडतेस, असं बोलून संघर्षणने आता कराला आतून कडी लावून घेतलेली असते आणि त्याला टाळं ठोकलेलं असतं. भूमी म्हणत असते, संघर्षण असं वागू नकोस. आणि अशातच संघर्षण आपल्या बेडरूममध्ये गेलेला असतो. इकडे आपण पाहतोय आकाशलाही आता भूमीला भेटण्याची खूप इच्छा होत असते, कारण आकाशला सगळं सत्य कळालेलं असतं आणि आपली भूमी आपल्यापेक्षा खूप मोठ्या प्रॉब्लेममध्ये आहे. तिची सिच्युएशन सॉल्व्ह करण्यासाठी आता आकाश एक पाऊल पुढे टाकत संकर्षणच्या घराकडे आलेला असतो. पण संकर्षणच्या घराला बाहेरून टाळं बघून आकाश थेट आता तिथून परत जातो. इकडे आपण पाहतोय आता संकर्षण भूमीला सक्त ताकीद देऊन गेलेला असतो की जर माझ्या नकळत तू काही माझ्या मनाविरुद्ध करण्याचा प्रयत्न केलास ना तर एकच गोष्ट लक्षात ठेव, मी काय करीन ना सांगता येत नाही. आणि शेवटी भूमीनेही आता संकर्षणच्या या धमकीला भीक घातलेली नसते आणि ती थेट घरातून बाहेर पडत आकाशकडे पोहोचलेली असते. आता महाजनांच्या घरात आलेल्या भूमीला पाहून रागिणी लगेचच बोलू लागते, ही इथं कशी काय आली? हिने तर त्या संकर्षणशी लग्न केलं आहे ना, मग या घराशी तिचा संबंध संपला. त्यावर मात्र आकाश म्हणत असतो, आत्या असं काही बोलू नकोस, कारण अजूनही भूमी माझीच बायको आहे काहीतरी प्रॉब्लेम आला असेल म्हणून तिला हे सगळं करावं लागलं असेल याची मला 100% खात्री आहे. आणि अशातच आता रागिणीने थेट संकर्षणला कॉल करून सगळं काही सांगण्याचा विचार केलेला असतो. त्यावेळेला तिथे आलेल्या पौर्णिमाने रागिणीला विचारलेलं असतं, काय हो आई, कसला विचार करताय? त्यावर रागिणी म्हणत असते, तुझ्यापर्यंत मला सांगायची गरज वाटत नाही. आणि अशातच आता रागिणीने संघर्षणला कॉल केलेला असतो. संघर्षण कॉल रिसीव्ह करतो. त्यावर रागिणी म्हणत असते, काय डॉक्टर साहेब, हल्ली तुमचं तुमच्या घराकडे लक्ष नाहीये असं वाटतंय. हे वाक्य ऐकल्यावर संघर्षण म्हणत असतो, मुद्द्याचं बोला. त्यावर रागिणी म्हणत असते, अहो तुमची बायको भूमी या आकाशला भेटायला आली आहे, तिच्या आधीच्या नवऱ्याला, हे तुम्हाला कसं चालतं हो? हे वाक्य ऐकल्यावर संघर्षण म्हणत असतो, हे होऊच शकत नाही, भूमी माझ्या मनाविरुद्ध जाऊन वागूच शकत नाही. त्यावर रागिणी म्हणत असते, आता काय तुम्हाला व्हिडिओ कॉल करून दाखवू का? इतकाही तुमचा माझ्यावर विश्वास नाही का? हवं असेल तर भूमीला कॉल करा, विचारा कुठे आहे ती. त्यावर संघर्षणने लगेचच फोन कट केलेला असतो आणि तो भूमीला कॉल करतो आणि त्यावेळेला भूमी आकाशच्या बाजूला बसून रडत असते. आता भूमीचा मोबाईल वाजतो आणि लगेचच भूमीच्या लक्षात येतं की संघर्षण आता मी कुठं आहे हेच माहिती करण्यासाठी कॉल करत आहे. लगेचच आता संघर्षणचा आलेला कॉल भूमी रिसीव्ह करते. संघर्षण बोलत असतो, कुठे असतो भूमी? त्यावर भूमी म्हणत असते, माझ्या घरात. हे वाक्य ऐकल्यावर आकाश म्हणत असतो, म्हणजे तुझं घर कुठलं? त्यावर आता भूमी म्हणत असते, माझं आधीचं घर जे माझंच आहे, आकाशचं. हे वाक्य ऐकल्यावर आता संघर्षण म्हणत असतो, तुझी हिंमत कशी झाली माझ्या नकळत त्या आकाशला भेटायला जायची? लक्षात ठेव, मी तुला आधीच सांगितलंय. आणि अशातच आता भूमी म्हणत असते, संघर्षण मी तुला आधीच सांगितलंय, माझ्या नादाला अशा प्रकारे लागू नकोस. मी माझ्या आकाशशिवाय नाही राहू शकत. भलेही कागदोपत्री तू माझा नवरा असशील, पण मी त्या नात्याला मानत नाही. त्यावर संघर्षण म्हणत असतो, तुला मानावंच लागेल, आत्ताच्या आत्ता आकाशकडनं उठ आणि थेट घरी ये. त्यावर भूमीने फोन कट केलेला असतो. आता मात्र फोन कट केल्यामुळे संघर्षांच्या तळपायाची आग मस्तकात गेलेली असते आणि तो लगेचच आता हॉस्पिटलमधलं काम थांबवत थेट महाजनांच्या घरी आलेला असतो आणि लगेचच आता भूमी भूमी हे खूप मोठ्यानं ओरडत असतो. त्यावेळेला वरून आकाश म्हणत असतो, काय रे, काय झालंय काय तुला? एवढं मोठ्याने का ओरडतोयस तू? अशाने तुझा बीपी वाढेल ना रे. त्यावर संघर्षण म्हणत असतो, अरे वा, पेशंट तर तू आहेस आणि एका डॉक्टरला सांगतोयस बीपी वाढेल. त्यावर आकाश म्हणत असतो, डॉक्टर असलास ना तरी तू आधी एक माणूस आहेस आणि तू माणसासारखा वागत नाहीयेस तर हैवानासारखा वागतोयस, लक्षात ठेव. त्यावर मात्र संघर्षण म्हणत असतो, मला तुझ्याशी बोलायचंच नाहीये, माझी बायको कुठे आहे सांग. त्यावर लगेचच आता भूमी समोर येते आणि ती बोलत असते, मी तुला आधीच सांगते संघर्षण, मी बायको आहे ती फक्त माझ्या आकाशची आणि कायम राहणार त्याचीच, तुझी होऊच शकत नाही मी. त्यावर आता थेट भूमीच्या दिशेने धावत जाणाऱ्या संघर्षणला आकाशने आता पाय अडकवून खाली पाडलेलं असतं.
आणि लगेचच आता आकाश म्हणत असतो, तुला काय वाटलं, तू माझ्या भूमीवर धावून जाशील आणि मी गप्प माकडासारखा उभा राहून बघत बसीन? लक्षात ठेव, माझ्या भूमीला टच देखील करायचे नाही, हे तू कायम लक्षात ठेव, कारण तुझा आणि तिचा तसा काही संबंधच नाही आहे. त्यावर लगेचच आता संघर्षण म्हणत असतो, आकाश माझ्यामध्ये पडण्याचा प्रयत्न करू नकोस, मी काय करू शकतो ना तुला माहिती नाही. त्यावर आकाश म्हणत असतो, तू आत्तापर्यंत काय केलंयस ना याच्याशी मला काही घेणं देणं नाही आहे, पण लक्षात ठेव, जर तू माझ्या डोक्यात गेलास ना तर मी काय करीन हे सांगता येत नाही. त्यावर संघर्षण म्हणत असतो, अरे वा, तू तर जास्तच माजलेला आहेस, दुसऱ्याच्या बायकोला स्वतःकडे बोलवून काय करायचा विचार आहे तुझा? त्यावर लगेचच आपण पाहतोय भूमी म्हणत असते, आत्ताच्या आत्ता त्या केलेल्या कराराच्या विरोधात जाण्याची माझी तयारी आहे. त्यावर संघर्षण म्हणत असतो, अजिबात नाही, माझ्या मुलाला तुला कायम सांभाळावंच लागेल आणि तेही माझ्या घरात राहून, त्यामुळे तुला यापुढे या आकाशकडे यायची गरज नाही आहे, हे लक्षात ठेव तू. आता मात्र थेट संघर्षणला आकाश म्हणत असतो, मी तुला एकच सांगतो आणि शेवटचं सांगतो, माझ्या बायकोशी आदराने वागायचं आणि येत्या काहीच दिवसामध्ये नाही तिला तुझ्याकडून सोडवून कायमस्वरूपी महाजनांच्या घरात आणलं ना मानात, तर नावाचा मी आकाश नाही. त्यावर लगेचच आता भुई म्हणत असते, आकाश 4 दिवसांनी कशाला, हवं असेल तर मी आताच इथे थांबते. त्यावर आता संघर्षण म्हणत असतो, म्हणजे तू तुझा वादा विसरणार तर माझ्या मुलाला सांभाळण्यासाठी तू आकाशचा जीव वाचवण्यासाठी माझ्या धडपड करत होतीस, आठवतंय का? त्यावर आता भुई म्हणत असते, हो मान्य आहे मला, पण तू अगदी माणसासारखा वाघ, हैवानासारखा नको. त्यावर आता आकाशच्या समोर थेट संघर्षणने असं म्हटलेलं असतं, ठीक आहे, मी माणसासारखा वागीन. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, खरंच हा जो संघर्षण आहे तो माणसासारखा वागेल का? आणि भूमीने आता काय निर्णय घ्यायला पाहिजे, आकाशकडे राहणं की संघर्षणकडे? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.